महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सोलापुरात एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. या घटनेमध्ये दोन जणांची हत्या केल्याची घटना घडली आहे. शेतीच्या वादातून ही हत्या झाली आहे. पुतण्याचा त्याच्या चुलत्यासोबत शेतावर बांध बांधण्याच्या मुद्द्यावरून वाद सुरू होता. या वादातून पुतण्यानं चुलत्याच्या कुटुंबियांवर चाकून हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये चुलतीचा आणि चुलत भावाचा मृत्यू झालाय. तर या हल्ल्यानंतर चुलत्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून अधिकचा तपास सुरू केलाय. सोलापूरच्या बार्शी तालुक्यात ही घटना घडली आहे. किसन पाटील आणि सौदागर पाटील हे काका पुतणे आहेत. या काका पुतण्यांमध्ये शेतीच्या बांधावरून वाद सुरू होता. हा वाद तेवीस डिसेंबरला फारच टोकाला गेला होता. त्याचं झालं असं की चुलता किसन पाटील त्यांची बायको आणि मुलासह बांधावरून बैलगाडीनं येत होते. ही माहिती पुतण्या सौदागर पाटील याला कळताच तो दोन महिलांसह घटनास्थळी पोहोचला. यावेळी पुतण्यानं चुलता किसन पाटील, सागर पाटील आणि सिंधू पाटील यांना दमदाटी करत शिवीगाळ केली. यानंतर आरोपीनं पोटात चाकू खुपसून चुलती सिंधू पाटील आणि चुलत भाऊ सागर पाटील यांचा खून केला. या घटनेत आरोपीचे चुलते किसन पाटील हे गंभीर जखमी झाले. त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी आता बार्शी तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीनंतर सौदागर पाटील, सोनाली पाटील, निर्मला पाटील यांच्या विरोधात बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.